अजित पवारला अर्ध्या चड्डीत पाहिलेलं आहे. इतक्या त्या कुटुंबाचा जवळ असल्यामुळं त्याचा जो स्वभाव आहे पूर्वीपासून तो थोडासा जिद्दी, हट्टी, मी काय करेन ते करून दाखवेन अशा पद्धतीचा त्याचा स्वभाव राहिलेला आहे. असं कधी होत नाही की हे नाटक करूया आपण आणि मग परत कधी देऊ, हे शब्दशः त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही.
तुम्ही साहेबांच्या अतिशय जवळ आहात, तुमच्या इतका नाही पण थोडाफार मी पण जवळ आहे. तुम्ही राजकीय त्यांच्याशी चर्चा करत नाही म्हणून सांगता, पण गेल्या 6-7 महिन्यातल्या घटनांवरून तुम्हाला काय वाटतं की ह्या काका पुतण्यांचं खरंच फाटलंय काही नुरा कुस्ती आहे?
मी अजित पवारला अर्ध्या चड्डीत पाहिलेलं आहे. इतक्या त्या कुटुंबाचा जवळ असल्यामुळं त्याचा जो स्वभाव आहे पूर्वीपासून तो थोडासा जिद्दी, हट्टी, मी काय करेन ते करून दाखवेन अशा पद्धतीचा त्याचा स्वभाव राहिलेला आहे. साहेबांनी विचार केला, त्याचा थोडासा कल राजकारणामध्ये येण्याचा होता, कारण साहेबांच्या सुरुवातीच्या काळाच्या निवडणुका अजित पवारच बारामतीमध्ये बघायचे. त्यानंतर सुप्रियाची ज्या 1-2 निवडणुका झाल्या, इव्हन मागची निवडणूकसुद्धा, त्याच्यामध्ये अजित पवारांचा सहभाग अतिशय चांगला असायचा. म्हणजे संपर्क मतदारांमध्ये, लोकांमध्ये दांडगा. तेव्हा अशा या व्यक्तीला स्वतःची राजकीय एक महत्त्वाकांक्षा देखील आहे आणि ती काय असणं गैर आहे असं मला वाटत नाही. परंतु ज्या पद्धतीने हा मधला सगळा प्रकार झाला त्यामध्ये अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या साहेबांनी माझ्याशी शेअर केल्या आणि त्या मी इथं शेअर करू शकत नाही. त्यांनी जरी मला सांगितलं नसेल तरी त्या गोष्टी त्या त्यांच्या मनात आणि माझ्या मनात राहणं इतपतच त्याचं मी पाळणार आहे, पाळतो आहे. परंतु तुम्ही जो प्रश्न केला की हे खरोखरच आहे का नाटक आहे, मला असं वाटतं किंवा जाणवतं किंवा दिसतं किंवा अनुभवतोय त्याच्यामध्ये असा कुठल्याही प्रकारचा नाटक नाही. अजित पवारांनी ठरवून टाकलं होतं, त्यांचे जे जवळचे राजकीय मित्र होते त्या सगळ्यांनी असं ठरवलं होतं की साहेबांना जाऊन विनंती करायची आणि आपल्याला जर का राज्यामध्ये काही काम करायचं असेल, काही लोकांना न्याय द्यायचा असेल तर सत्तेशिवाय तो देता येत नाही, अशी एक त्यांची कल्पना मनापासून राहिलेली. कदाचित त्यांना विरोधामध्ये राहण्याचा फारसा प्रसंग आला न आल्यामुळं एखादा मासा पाण्यातून बाहेर काढल्यानंतर जसा तडफड करतो तसं सत्तेतून काही माणसं बाहेर आल्यानंतर त्यांना अस्वस्थता येते, राहत नाही. या एका भूमिकेतून देखील, आणि जर का आपण असेच राहिलो तर कदाचित आपण सत्तेमध्ये येऊ शकणार नाही, अशा एका भूमिकेतून या सगळ्या मंडळींनी निर्णय घेतला, साहेबांना सांगितलं. परंतु साहेबांनी स्पष्टपणानं त्यांना व्यक्तिगत मीटिंगमध्येही सांगितलं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही ज्या मार्गाला जाताय त्या मार्गाला मी येऊ इच्छित नाही, मी जाणार नाही. तुम्हाला तुमचा निर्णय घेण्याची मी मुभा देतो, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं वागा. आणि त्यानंतर हा त्यांनी घेतलेला निर्णय आहे. त्यानंतर आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, जाहीर रीतीनं देखील या सभांमधनं त्यांची वक्तव्य होत आहेत. मला असं वाटत नाही आणि कोणीही समजदार समंजस आपले आपले सगळी मंडळी समोर बसलेली आहेत, आपल्यासारखे उल्हासदादांसारखे, संभाजीराव संजय काकळेंसारखी मंडळी राजकारणामध्ये मुरलेली आहे.
संजय काका.
असं कधी होत नाही की हे नाटक करूया आपण आणि मग परत कधी येऊ. हे शब्दशः त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. दोन्ही आता दोन तीरावर आहेत आणि दोन तीराच्या मध्ये जो बांध आहे तो बांध न तुटणारा असा दिसतोय मला तरी.